काँग्रेसची आजची काय भूमिका आहे?
काँग्रेसची आजची भूमिका अशी आहे की आम्ही पूर्ण पाठिंबा आमचा ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आहे आणि आम्ही सर्व आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने आजच्या या फॉर्म भरायच्या कार्यक्रमात, शक्ती प्रदर्शनामध्ये सर्व सहभागी आहोत. त्याचप्रमाणे आमचा महिला काँग्रेसचाही पूर्ण पाठिंबा यामध्ये आहे आणि आमच्या महिलाही सहभागी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि पूर्ण जिल्ह्यातून महिला इकडे येणार आहेत.
तालुका अध्यक्ष म्हणून आज आपण शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन जात आहेत. काय किती संख्या असेल आणि कशा पद्धतीचं वातावरण असेल?
महाविकास आघाडीचं जेवढे घटक पक्ष आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार, काँग्रेस, कम्युनिस्ट आणि मित्रपक्ष, आम्ही सगळं हातात हात घालून आज बाळ्या मामा म्हात्रे यांचा अर्ज भरण्यासाठी आज जात आहोत. आम्हाला खात्री होती की आम्ही 40 ते 50 हजाराचा लीड या शहापूर मतदारसंघातून बाळ्यामामांना देणार आहोत. पण आता जे वातावरण बघता हा लीड आमचा 80 ते 90 हजारापर्यंत नक्की जाईल याची मी आपल्याला खात्री देतो. आणि आम्ही ताकदीने सर्व कार्यकर्ते बाळ्यामामांचं काम करण्यासाठी सज्ज आहोत.